नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका प्रशासनाकडून शहरातील वाढती वाहतूक कोंडी, अडथळे, पादचारी मार्गावरील अतिक्रमणे आणि व्यावसायिक अनधिकृत बांधकामे दूर करण्याच्या उद्देशाने आज 100 फुटी रोड परिसरात व्यापक अतिक्रमण निर्मूलन मोहीम राबवण्यात आलेली आहे. ही कारवाई महापालिका आयुक्त श्री सत्यम गांधी यांच्या थेट आदेशानुसार आणि प्रत्यक्ष उपस्थितीत पार पडली. मोहीम प्रभावी व्हावी म्हणून दोन स्वतंत्र प्रशिक्षित आणि सुसज्ज पथकांची रचना करण्यात आली. दोन्ही पथकांनी अत्यंत सुनियोजित आणि शांततेत मोठ्या प्रमाणावर अतिक्रमणे हटवून रस्ते त्वरित मोकळे केले. काही क्षुल्लक वादावादीचे प्रकार वगळता शांततापूर्ण हा अतिक्रमण काढण्याचा कार्यक्रम यशस्वी झाला. यावेळी 100 फुटी रस्त्यावरील व्यापारी संघटना सेंच्युरी मार्केट कमिटीचे अध्यक्ष सलीमभाई नदाफ यांनी प्रशासनाला विनंती केल्यानंतर काही अतिक्रमणे त्यांच्या सदस्यांनी आपण स्वतःहून काढून घेण्याची ग्वाही दिल्यानंतर त्यांच्यावर कारवाई करण्यात आली नाही. काही सभासदांनी आपणहून आपली अतिक्रमणे काढल्यामुळे त्यांचे नुकसान होण्यास वाचले. अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांच्या मार्गदर्शनाखाली 100 फुटी रोडवरील पुढीलप्रमाणे कारवाई करण्यात आली. कारवाई दिगंबर मेडिकल ते कोल्हापूर रोडपर्यंत. यावेळी मुख्य स्वच्छता अधिकारी सचिन सागावकर, क्षेत्रीय कार्यालय 2 आणि 4 मधील स्वच्छता निरीक्षक, विशेष अतिक्रमण पथक यांनी भाग घेतला.